Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. kuldevta. kuldevta हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुलाची देवता म्हणजेच ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजेच कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे असते? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षणकर्ता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं काही सुरळीत चालावं यासाठी आपल्या कुलदेवतेची उपासना करणे गरजेचे आहे. मुलांची शिक्षणे, मुलांचे लग्न, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवते कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे किंवा कुलाचार व्यवस्थित न होणे ही कारणेसुद्धा असू शकतात. आपल्या कुलाची आई, आपल्या कुलाचा देव आपल्या कुटुंबाचे पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची उपासना व सेवा होणे तितकेच महत्त्वाचे आहे. उपासना किंवा सेवा करताना या पुढील चार गोष्टी आपण नक्कीच करायला हव्यात. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, कुलदेवीचे टाक, मूर्ती किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरात असायला हवे. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर आपण कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेची प्रतिमा आपल्या देवघरात ठेवून त्याची नित्यनियमाने मनोभावे पूजा करायला हवी. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर दोन, रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा. रोज कमीत कमी एक माळ तरी जप करावा. तुमची तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर त्या कुलदेवतेचा कुलदेवीचा एक मंत्र असतो. त्या मंत्राचा कमीत कमी एक माळ तुम्ही मंत्र जप आपल्या घरामध्ये करावा. ज्यांच्याकडे कुलदेव व कुलदेवी हे दोघेही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. काही जणांना आपली कुलदेवता कोणती आहे हेच माहीत नसते, त्यांनी श्री कुलदेवताय नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र जप श्रद्धेने केल्यास आपल्या कुलाची कुलदेवता कोणती आहे हे सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते. नंबर तीन, कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा मंगळवार हा देवीचा वार आहे.
नंबर चार, वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीच्या दर्शनाला जावे आणि दर्शन घ्यावे. दर्शन घेतल्यानंतर घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री Swami samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.